नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सरस्वती अकॅडमीमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या आता चॅनलवरती आपण 2025साठी नवीन अभ्यासक्रम अपलोड केलेला आहे. तर तो अभ्यासक्रम आपल्याला या ठिकाणी बघायचा आहे. त्या अभ्यासक्रमामध्ये कोणकोणते मुद्दे येणार आहेत ते आपण या ठिकाणी मुद्दे बघणार आहोत. तर बऱ्याचशा विद्यार्थ्यांची कमेंटमध्ये आले की सर, 2025चा अभ्यासक्रम कशा पद्धतीने असणार आहे. मी त्यासाठीच मागील विषयावर सगळ्या गोष्टीवर अभ्यास करून या ठिकाणी मी महत्त्वाचे मुद्दे काढून ठेवलेले आहेत. तर त्यामध्ये अंकगणित आलं, मराठी व्याकरण आलं, GK आलं, त्याचबरोबर बुद्धिमत्ता आली. या सगळ्या विषयांचा मी चारही विषयांचा अभ्यास करून या ठिकाणी महत्त्वाचे मुद्दे काढलेले आहेत. ते मुद्दे आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण जर बघितलं तर या ठिकाणी 2025 संपूर्ण पोलीस भरती अभ्यासक्रम, आता याच्यामध्ये सर्वात पहिला विषयाला सामान्य ज्ञान. सामान्य ज्ञानमध्ये कोणकोणते मुद्दे आहेत या ठिकाणी आपण दिलेले आहेत. मग सगळ्यात प्रथम आपल्याला येणार आहे राज्यातील पोलीस प्रशासन, त्यानंतर महाराष्ट्राचे मुलकी प्रशासन, त्यानंतर पंचायत राज, त्यानंतर नागरी संस्थाने, त्यानंतर भारताचा इतिहास, त्यानंतर समाजसुधारक, त्यानंतर येणार भारतीय राज्यघटना, त्यानंतर येणार अर्थशास्त्र, त्यानंतर विज्ञान तंत्रज्ञान, त्यानंतर संगणक व माहिती तंत्रज्ञान. त्याचनंतर बघा आपल्याला याच्यामध्ये महाराष्ट्राचा भूगोल, भारताचा भूगोल, जगाचा भूगोल, जिल्हा स्थानिक भाग या सगळ्या गोष्टी आपल्याला सामान्य ज्ञान या विषयामध्ये येणार आहेत, GK मध्ये येणार आहेत. याच्या अगोदर आपण बघितलं सामान्य ज्ञान. यानंतर आपला विषय अंकगणित. अंकगणितमधील काही महत्त्वाचे मुद्दे या ठिकाणी दिलेले आहेत. ते मुद्दे आपल्याला बघा 2025च्या अभ्यासक्रमामध्ये येणार आहेत. तर ते मुद्दे कोणकोणते बघा. सर्वात प्रथम आपण जर बघितलं संख्या व बघा संख्याज्ञान व संख्यांचे प्रकार, हा आपल्याला पहिला मुद्दा आला. बघा दुसरा बेरीज वजाबाकी, पदावली, त्यानंतर विभाज्यतेच्या कसोट्या, मसावी व लसावी, त्यानंतर आपण व्यवहारी अपूर्णांक, दशांश अपूर्णांक, घातांक, घनमूळ, वर्गमूळ, सरासरी, गुणोत्तर, प्रमाण या लेवलचे तुम्हाला आणखी याच्या तुम्हाला डीपमध्ये याची माहिती पाहिजे असेल तर आपल्या क्लासच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलच्या लिंकवर तुम्हाला व्हिडिओ भेटून जाईल. त्यानंतर आपल्याकडे ऑनलाईन तसेच ऑफलाईन क्लाससुद्धा होतात, ते तुम्ही जॉईन करू शकता. त्यानंतर काळ काम वेग, त्यानंतर काळ अंतर वेग, पाण्याची टाकी व नळ, सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज, शेकडेवारी, नफा तोटा, तोटा नाणी, वयवारी, परिणामे, भूमिती संकल्पना. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हटलं तर आपल्याकडं संपूर्ण बेसिक लेवलचे मुद्दे तुम्हाला या ठिकाणी सांगितले जातात. हे बेसिक लेवलचे मुद्दे तुम्हाला संपूर्ण आम्ही पूर्ण पद्धतीने तयारी करून घेत असतो. बेसिक मुद्दा महत्त्वाचा असतो. हा बेसिक मुद्दा आपल्या क्लासमध्ये संपूर्ण याची तयारी केली जाते. याच्याबद्दल तुम्हाला बेसिक मुद्द्याबद्दल व्हिडिओ जर बघितले, व्हिडिओ जर पाहायचे असेल तर आपल्या चॅनलवरती याचे व्हिडिओ पडलेले आहेत, ते तुम्ही पाहू शकता. बुद्धिमत्ता चाचणीमध्ये काही महत्त्वाचे मुद्दे, ते मुद्दे या ठिकाणी आपल्याला दिलेले आहेत. बघा सर्वात प्रथम आपल्याला इथं क्रमबद्ध मालिका, त्यानंतर बघत येत आपल्याला वीज जोड, विसंगत पथ ओळखणे, त्यानंतर समान संबंध किंवा परस्पर संबंध, त्यानंतर सांकेतिक लिपी किंवा भाषा, त्यानंतर आपल्याला तर संख्या संचातील अंक शोधणे, विधाने व अनुमाने, वेन आकृती, रांगेवर आधारित प्रश्न, कालमापन. त्यानंतर बघा दिशा व अंतर ओळखणे, आकृतींचे आरशातील प्रतिमा, आकृतींचे पाण्यातील प्रतिबिंब, आकृत्यांची संख्या मोजणे, नातेसंबंधाची ओळख, तुलनात्मक प्रश्न, घड्याळ, निरीक्षण व आकलन. अशा पद्धतीने आपल्याला बुद्धिमत्ता या चाचणी यामध्ये तुम्हाला मुद्दे येतात. या सर्व मुद्द्यावर आपण चांगल्या पद्धतीने काय करत असतो, प्रशिक्षण घेत असतो. आपल्या अकॅडमीमध्ये तुम्हाला हे सर्व मुद्दे समजून सांगितले जातात. जर तुम्हाला याची आणखी डीपमध्ये माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलवरती याच्याबद्दल तुम्हाला व्हिडिओ पडलेले आहेत, ते व्हिडिओ तुम्ही बघू शकता. मराठी व्याकरण बघा, त्यामध्ये सर्वात प्रथम येतं वर्ण विचार, त्यानंतर संधी, शब्दांच्या जाती, लिंग विचार, वचन विचार, क्रियापदांचे काळ, क्रियापदांचे अर्थ, प्रयोग, समास, मराठीतील शुद्ध शब्द, विरामचिन्हे. त्यानंतर आपण जर बघितलं तर वाक्याचे प्रकार, वाक्यांचे रूपांतर, वाक्य पृथक्करण, समानार्थी शब्द, काही महत्त्वाचे शब्द, अनेक शब्दांचे अनेक अर्थ, सारखे वाटणारे शब्द, जोड शब्द, विरोधार्थी शब्द, अलंकारी शब्द आणि वाक्यप्रचार. त्यानंतर आपल्याला येतात वाक्यप्रचार. महत्त्वाच्या म्हणी येतात. त्यानंतर आपल्याला येतात शब्दसिद्धी, त्यानंतर शब्दांच्या जाती, अलंकार, रस, ध्वनिनिर्देशक शब्द, प्राणी व त्यांचे घर, प्राणी व त्यांचे पिल्ले, समूहदर्शक शब्द, मराठीतील टोपण नावे, लेखक व साहित्य, हे सगळे मुद्दे मराठी व्याकरणमध्ये येतात. तर मित्रांनो, आपण बघितलं अंकगणित, बुद्धिमत्ता चाचणी, मराठी व्याकरण आणि सामान्य ज्ञान यामध्ये कोणकोणत्या प्रकारचे 2025 मध्ये मुद्दे येणार आहेत ते आपण सविस्तर पद्धतीने बघितले आहेत. जर तुम्हाला याच्याबद्दल डीपमध्ये माहिती पाहिजे असेल तर आणखी आपल्या यूट्यूब चॅनलवरती याचे व्हिडिओ पडलेले आहेत. त्यानंतर आपले इथं ऑफलाईन क्लाससुद्धा होतात, तुम्ही ते ऑफलाईन क्लास किंवा ऑनलाईन क्लाससुद्धा जॉईन करू शकता. प्रत्येक विषयासाठी आपल्याकडे सेपरेट शिक्षक आहे, ते शिक्षकसुद्धा अनुभवी आहेत. त्यानंतर आपण जर बघितलं तर विद्यार्थी मित्रांनो, आपण या ठिकाणी चारही विषयामधले मुद्दे बघितले आहेत. अंकगणित, बुद्धिमत्ता चाचणी, त्यानंतर सामान्य ज्ञान, GK question, त्यानंतर आपण बघितलं मराठी व्याकरण. तर अशा पद्धतीने आपल्याला 2025 मध्ये.